माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त साहेब, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केले. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथकातील पोलीस हवालदार 445 देवकिसन गायकर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत अशोका हॉस्पिटल समोर वडाळा रोड, नाशिक येथे मारुती इको कार क्रमांक MH 15 JM 2656 मध्ये देशी व विदेशी दारूची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. पथकातील अधिकारी अंमलदार यांनी मिळालेल्या बातमीची खात्री करून कारवाई करण्याकरिता दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी 11 वाजून 55 मिनिटाच्या सुमारास अशोका मेडिकेअर हॉस्पिटल समोर श्री संत सावतामाळी मार्ग, इंदिरानगर, नाशिक येथे रोडवर सापळा लावला. त्यात इसम रोहिदास रघुनाथ पगारे, वय 50 वर्ष, व्यवसाय चालक, राहणार बंगला number 7, Abhishek park, Suyognagar, Champanagari, canal road, jail road, Nashik यास ताब्यात घेतले. नमूद इसमाने स्वतःच्या फायद्यासाठी विनापरवाना देशी व विदेशी दारू वाहतूक करताना मिळून आल्याने त्यास 63,660 रुपये किमतीचा देशी विदेशी दारू व 3 लाख रुपये किमतीची मारुती इको कार क्रमांक MH 15 JM 2656 असा एकूण 3,63,660 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. नमूद इसमाच्या विरोधात इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.